सर्वांचं Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज आपण बेरीज बिन हातच्याची आणि हातच्याची दोन्ही पण बेरजा आज आपण पाहणार आहोत. बेरीज करण्यासाठी 1 ते 9 पर्यंतच्या कोणत्याही दोन अंकांची बेरीज पटकन करता आली पाहिजे. त्यासाठी आपल्याला बेरीज कहाणींचा सराव केला पाहिजे. आता कहाण्या म्हणजे काय आहे, तर आपल्याला त्या दोन अंकांची म्हणजे 1 ते 9 पर्यंतचे कोणतेही दोन अंक दिले तर त्यांची एकदम आपल्याला जलद रीतीने म्हणजे पटकन त्यांची बेरीज करता आली पाहिजे. तुम्हाला इथं उदाहरणादाखल एक 11ची कहाणी मी सांगितलेली आहे. तर पहा, आपल्या 1 पासून 18 पर्यंतच्या कहाण्या आहेत त्या तुम्ही तोंडपाठच करायच्या आहेत, म्हणजे पटकन तुम्हाला बेरजा किंवा वजाबाकी करताना अडचण येणार नाही. तर आता आपण या ठिकाणी 11ची कहाणी पाहूया. तर पहा, 10 अधिक 1 म्हणजे 10ची आणि 1ची आपण पटकन बेरीज केली की 11 येते. त्यानंतर 9 अधिक 2, 9 2 11. पुढं पहा, 8 अधिक 3, 8 आणि 3 11, 7 अधिक 4, 7 आणि 4 11, 6 आणि 5 11, 5 आणि 6 11. तर इकडच्या बाजूला जे आहे डावीकडं आपण 10 9 पासून असं अंक घेतलेले आहेत आणि इकडं पुढे 1 2 3 4 अशा पद्धतीने घ्यायचं, म्हणजे आपल्याला त्या दोन जोड्या मिळतात. एखादी जर संख्या आपल्याला अशी 11 सारखी दिलेली असेल तर कोणकोणत्या दोन संख्यांची बेरीज ती संख्या येते, त्या आपल्याला अशा पद्धतीनं जोड्या मिळतात. तर ही अशी कहाणी तुम्हाला दिलेली आहे. शेवटी आपण घेतलेला आहे 0 अधिक 11 बरोबर 11. तशीच पहा, इकडं 8ची कहाणी आपण केलेली आहे. 8ची कहाणी पहा, 7 अधिक 1 बरोबर 8. आपल्याला पटकन 7 आणि 1 8, 6 आणि 2 8, 5 आणि 3 8, 4 आणि 4 8, 3 आणि 5 8, 2 आणि 6 8, 1 आणि 7 8, 0 आणि 8 8. पटकन असं आपल्याला सांगता आलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही 18 पर्यंतच्या कहाण्यांचा अगदी व्यवस्थित सराव करून ठेवायचा आहे. कोणतेही दोन अंक दिले तर तुम्हाला त्याची पटकन बेरीज सांगता आली पाहिजे, म्हणजे बेरीज करताना आपल्याला अडचण येणार नाही. तर पहा, बेरीज करण्यासाठी आपल्याला काही नियम आहेत, ते नियम आता आपण या ठिकाणी पाहूया. तर पहा, बेरीज करताना ज्या स्थानामध्ये जे ते अंक लिहावेत. आता ज्या त्या स्थानामध्ये म्हणजेच एककाखाली एकक लिहायचा, दशकाखाली दशक लिहायचा, अशा पद्धतीने त्या संख्यांची आपण मांडणी करून घ्यायची आहे. ज्या त्या एखाद्या जर स्थानचा आपल्याला अंक जर दिलेला नसेल तर त्या ठिकाणी काय लिहायचं आहे, 0 लिहायचं आहे. म्हणजे ज्या स्थानाचा अंक दिलेला नसेल त्या ठिकाणी 0 लिहावे. तर बघा, एखाद्या वेळेस जर आपल्याला दशकाच्या घरामधला अंक दिलेला नसेल तर आपण तिथं लगेच शतकाचा अंक लिहायचा नाही. तर ज्या ठिकाणचा आपल्याला अंक दिलेला नाही त्या स्थानी काय करून घ्यायचं आहे, 0 लिहायचं आहे. आता पुढं पहा, हातच्याच्या बेरजेमध्ये एकक स्थानाच्या अंकांची बेरीज 9 पेक्षा जास्त आली तर बेरजेतील एकक एकक स्थानी लिहावा उरलेला अंक हातचा म्हणून दशकाच्या डोक्यावर लिहावा. जर बघा आपण बेरीज करत असताना एकक स्थानाच्या अंकांची बेरीज 9 पेक्षा जास्त आली म्हणजे 2 अंकी जर बेरीज आली तर आपण काय करायचं आहे, त्याच्यामधला जो एकक अंक आहे तो एककाच्या स्थानी लिहायचा आहे आणि जो उरलेला अंक आहे त्याला हातचा म्हणायचं आणि तो हातचा म्हणून आपण दशकाच्या डोक्यावर लिहायचा आहे. याप्रमाणे दशक जर आपले वाढले म्हणजे दशक पण जर 2 अंकी झाले तर काय करायचं आहे, त्याच्यामधला दशक दशकाच्या घरात लिहायचा आणि जो पुढचा अंक आहे तो शतकाच्या डोक्यावर लिहायचा आहे. तशाच पद्धतीने शतक वाढले तर काय करायचं आहे, शतक शतकाच्या घरातील एक अंक लिहायचा आणि पुढचा हातचा जो आहे तो काय करायचा आहे, आपण हजाराच्या डोक्यावर लिहायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही काय करायचे आहे, हातच्याची बेरीज करून घ्यायची आहे. तर चला मग आता आपण एक उदाहरण या ठिकाणी पाहूया. 9763 अधिक 208 अधिक 13404 बरोबर किती असा आपल्याला या ठिकाणी प्रश्न दिलेला आहे. तर पहा, हे तीन संख्या आहेत या उदाहरणामध्ये. पहिली संख्या 4 अंकी आहे, दुसरी 3 अंकी आहे आणि जी तिसरी आहे ती 5 अंकी आहे. तर तुम्हाला या क्रमानं जरी मांडून घेतल्या तरी पण चालतं किंवा आपण काय करायचं आहे, सगळ्यात मोठी संख्या म्हणजे 5 अंकी आहे, त्यानंतर 4 अंकी आणि 3 अंकी अशा पद्धतीनं जरी मांडून घेतल्या तरी तुमचं चुकणार नाही. आपण दोन्हीही पद्धतीनं पाहूया. आता पहा, या ठिकाणी आपण सगळ्यात मोठी संख्या अगोदर घेऊया. सगळ्यात मोठी संख्या आहे 13404 म्हणजे जास्त अंकी, ही 5 अंकी संख्या आहे, ती लिहूया 13404. त्यानंतर काय करूया आपण, 4 अंकी संख्या लिहूया. अधिक आता 4 अंकी संख्या आहे म्हणजे ती हजाराच्या स्थानापासून इकडे लिहायची आहे 9763 या ठिकाणी, किंवा तुम्ही एककाकडून लिहिता आलात तर एकदमच उत्तम आहे. तर पहा, या संख्येमध्ये 3 एकक आहे, तो एककाच्या घरात लिहा, 6 दशक दशकाच्या घरात, 7 जे आहे शतक ते शतकाच्या घरात आणि 9 हजाराच्या घरात, अशा पद्धतीनं मांडून घ्यायचं. त्यानंतर आहे 208, 208मध्ये 8 एकक आहे तो एककाच्या घरामध्ये, 0 हे दशकाच्या घरामध्ये आणि 2 आहे ते शतकाच्या घरामध्ये. आता पुढं काही आपल्याला अंक नाहीत. आता मग या ठिकाणी 10,000चं स्थान अंक नाही दिलेला ह्या 4 अंकी संख्येत, त्या ठिकाणी तुम्ही 0 मांडून घ्यायचं आहे. आता ही जी 3 अंकी संख्या दिलेली आहे या 3 अंकी संख्येमध्ये शतक, दशक, एकक असेच 3 अंक आहेत, हजार आणि 10,000 नाही, त्यामुळं हजाराचं पण 0 मांडून घ्या, 10,000चं पण मांडून घ्या, म्हणजे तुमची मांडणी अशी कशी व्यवस्थित होते. आणि मग काय करायचे आहे, त्यांची आपण बेरीज करून घ्यायची आहे. तर पहा, 4 आणि 3 7, 7 आणि 8 पटकन तुम्हाला सांगता आलं पाहिजे 15. आता 15 मधलं 5 एकक आहे ते एककाच्या घरात लिहायचं आहे आणि एकक हा दशकाच्या डोक्यावर, दशक हा एकक इथं लिहिल्यानंतर जो दशक आहे तो दशकाच्या डोक्यावर लिहायचा आहे. आता 1 आणि 6 7 इथं तुम्ही लिहिलं पाहिजे असं. त्यानंतर आता शतकाच्या घरामधली 4 आणि 7 11 पटकन सांगता आलं पाहिजे. 11 आणि 2 हे 13ला 3, हातचा इकडं हजाराच्या डोक्यावर आला. आता पहा 1 आणि 3 4, 4 आणि 9 पटकन सांगता आलं पाहिजे. 4 आणि 9 13, 13ला 3, हातचा आला 1. आता हा 1 हातचा आणि इथलं 1 किती झालं, 2 झालं. म्हणजे आपलं उत्तर पहा सगळं मिळून किती आलेलं आहे, 23,375. ह्या एक पद्धतीनं तुम्हाला सोडवता येईल किंवा इथं जो क्रम दिलेला आहे त्याच क्रमाने आपण गणितही मांडून घेऊ शकतो. थोडं सुट्टं सुट्टं लिहायचं. तर आता आपण इथं लिहूया 9763, त्यानंतर 208. आता पहा 208 शतकाच्या घरापासून 208, त्यानंतर 13,404. आता पहा या ठिकाणी लिहित असताना इकडून लिहित चला, 4 0 नंतर 4 3 या ठिकाणी आणि एक आता थोडं पुढे येणार आहे. तर आता जिथं अंक नाही त्या ठिकाणी आपण असे शून्य मांडून घ्यायचे आहेत. आता इथं हे आपलं हजारापर्यंत कंप्लीट झालेलं आहे. 10,000च्या घरात या पण ठिकाणी आणि या पण ठिकाणी असं शून्य मांडायचं आहे. आता आपण आडवी रेष ओढायची. आता इथं हातचे लिहिण्यासाठी वरी अशी आडवी रेष ओढूया यांच्या डोक्यावर. तर आता आपण अशी बेरीज करून घ्यायची. कोणती मांडणी सोपी वाटेल त्या मांडणीनं तुम्ही बेरीज करायची आहे. आता पहा 3 आणि 8, 3 आणि 8 किती येतं सांगा बरं पटकन. 9 10 11, 11 आणि 4 15ला 5, हातचा आता ह्याच्या डोक्यावर आला. 1 आणि 6 7. आता पहा 7 आणि 2 9, 9 आणि 4 13, 13ला 3 हातचा आला 1, 1 आणि 9 10, 10 आणि 3 13, अगदी बरोबर, हातचा आला 1, 1 आणि 1 2. पहा कोणत्याही पद्धतीनं केलं तरी उत्तर काय आलेलं आहे, सेमच आलेलं आहे. 23,375, 23,375. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल आहे त्या क्रमानं लिहा किंवा सर्वात मोठी त्यानंतर म्हणजे जास्त अंकाची संख्या अगोदर लिहून करा, नंतर कोणत्याही पद्धतीने केली तरी मग उत्तर तुमचं तेच येणार आहे. तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही हे उदाहरण सोडवायचं आहे. तर पहा 23,375 पर्याय क्रमांक किती आहे, तर तो आहे पर्याय क्रमांक 3. परीक्षेमध्ये तुम्ही तो 3 क्रमांकाचं गोल रंगवायचा आहे. तर चला जाऊया, असंच आपण पुढचं उदाहरण सोडवूया. तर पहा इथं काय दिलेलं आहे, आता अक्षरे दिलेलं आहे तुम्हाला 19 8.75 हजार. या ठिकाणी किती दिलेले आहे तुम्हाला, 8.75 हजार अधिक 4.25 हजार बरोबर किती. पहा आता तुम्ही काय करायचं आहे, पहिल्यांदा हे जे अक्षरी संख्या दिलेल्या आहेत शब्दामध्ये त्यांचं अंकामध्ये लेखन करून घ्यायचं आहे. आपण या ठिकाणी खाली लिहूया.
8,750,000, 8,750,000. आता पावणे, पावणे म्हणजे काय आहे? हे 19 व्हायला पावभाग कमी आहे. मग 19च्या अगोदर किती येणार आहे? 18, 18,000, 18,000. आता आपल्याला हजारचा पाऊण भाग पाहायचा आहे. हजारचा पाऊण भाग किती येतो तुम्हाला सांगितलेला आहे, तो येतो 750. मग याच्या पुढे असा लिहून काढायचा. ह्याला काय म्हणायचं आहे? 8,750,000, म्हणजे 19,000 पूर्ण व्हायला पावभाग म्हणजे 250 कमी आहेत. तर आपला पाऊण कसा आला होता? पावणे अर्धा अधिक पाव बरोबर पाऊण, म्हणजे 500 अधिक 250 बरोबर 750 अशा पद्धतीने हे आलेलं आहे. आपल्याला 8,750,000 विचारलेलं होतं म्हणून आपण हे लिहून काढलं, 8,750,000. आता आपल्याला पुढे विचारलं काय सांगितलेलं आहे? 4,250. आता 4,250 आपण या ठिकाणी लिहून काढायचं आहे. तर बघा 4,250. आता या ठिकाणी सव्वा म्हणजे किती असतं तुम्हाला सांगितलेलं आहे, 4000 तुम्हाला दिलेलं आहे या ठिकाणी. मग 4000, आता ह्या हजारचा सव्वा पाहायचा आहे आपल्याला. सव्वा म्हणजे त्याचा पावभाग, तर पावभाग किती आहे हजारचा? 250. तर याच्या पुढे अशा पद्धतीने तुम्ही लिहून काढायचा. बघा ह्यालाच काय म्हणायचं आहे? 4,250. हजार 4000 अगोदर लिहून काढायचा आणि त्याचा सव्वा म्हणजे 250. अशा पद्धतीने आपण हे अक्षरातले अंकामध्ये लिहून काढलेले आहेत. तर आता आपल्याला पहा 8,750,000 अधिक 4,250 आपण त्या दोन्ही पण संख्या अंकामध्ये लिहून काढलेले आहेत. आता आपल्याला काय करायचे आहे? त्यांची बेरीज करायची आहे. आता आपण खाली मांडून घेऊया. 18,750 अधिक 4,250. वरी हात चालायला आडवी रेष ओढूया, वरती हात चालायचा आहे. 0 0, 5 आणि 5 10, हात चाला 1, 1 आणि 7 8, 8 आणि 2 10 ला 0, हात चाला 1, 1 आणि 8 9, 9 आणि 4 13, हात चाला 1, 1 आणि 1 2. पहा आपलं उत्तर किती आलेलं आहे? बरोबर अगदी 23,000. तर आपला 23,000 पर्याय क्रमांक आहे 4. तर अशा पद्धतीने ही गोंधळ अक्षरातल्या संख्या अंकात लिहिताना गोंधळ करायचा नाही, व्यवस्थित समजपूर्वक समजून घेऊन ती अक्षरातील संख्येचं अंकामध्ये व्यवस्थित लेखन करायचं आहे. तर मग आपण आता पुढचं उदाहरण पाहूया. खालील उदाहरणात चौकटीच्या जागी कोणता अंक योग्य ठरेल. आता पहा, या उदाहरणामध्ये दोन चौकटी दिलेल्या आहेत, म्हणजे दोन्हीकडे पण समान अंक येणार आहे. आपल्याला या ठिकाणी बेरीज दिलेली आहे 43, परत चौकट आहे 5 6, परत खाली दिलेलं आहे अधिक, या ठिकाणी हजार स्थानाच्या अंकाच्या ठिकाणी चौकट दिलेली आहे आणि परत आहे 460. खाली आपल्याला उत्तर दिलेलं आहे. या उत्तराचा आधार घेऊन काय करायचं आहे, आता आपण हे उदाहरण सोडवायचं आहे. तर पहा, एककाकडून आपण बेरीज केली, 6 6शी 6 आलेला आहे. आता दशकाच्या घरामध्ये 5 आणि 6 म्हणजे ह्या चौकटीच्या उजवीकडं 5 अधिक 6 आहे, ते किती आलेलं आहे, 11 आलेलं आहे. ह्याचा हातचा इकडं 1 आलेला आहे. पहा मग आता शतकाच्या घरामध्ये हा हातचा 1, तर पहा आता ह्या शतकाच्या स्थानामध्ये काय येणार आहे, बरोबर हातचा हा 1, आता अधिक इथल्या अंकांची आपल्याला बेरीज करायची आहे, अधिक ही चौकट परत अधिक 4 आणि बरोबर आता या ठिकाणी 2 येणार नाही, कारण 1 4 5 यांची बेरीज होते, 12 उत्तर या ठिकाणी यायला हवं. तर पहा आता ही 1 आणि 4 किती होतं, 5 होतं. मग 5 मध्ये किती मिळाल्यावर 12 येणार आहे, तर आपल्याला पटकन लक्षात येईल 5 आणि 7 12. तर ह्या चौकटीच्या ठिकाणी काय येणार आहे, 7 हा अंक येणार आहे. मग हातचा हा जर आपण इकडं हजाराच्या स्थानाकडे दिला तर इकडची पण बेरीज अगदी व्यवस्थित होणार आहे. म्हणजे ह्या चौकटीच्या ठिकाणी 7 आलेला आहे, म्हणून ह्या पण चौकटीच्या ठिकाणी 7 येणार आहे. आपण करून पाहायचं, 1 आणि 3 4, 4 आणि 7 11ला 1, इकडं हातचा आला 1, हा हातचा आणि हे 1 बरोबर किती झालं, 5 झालं, म्हणजे 1 आणि 4 5. तर अशा पद्धतीनं आपण उदाहरण सोडवून घ्यायचं आहे, व्यवस्थित विचार करायचा आहे. जर तुम्हाला ह्या कहाण्यांचा व्यवस्थित सराव झाला तर काय होतं, हे उदाहरणं पटकन तुम्हाला सोडवता येतात. म्हणजेच आपला चौकटीच्या ठिकाणी कोणता अंक येणार आहे, तर चौकटीच्या ठिकाणी 7 हा अंक येणार आहे किंवा तो योग्य ठरेल. तर मग आपला 7 हा अंक असणारा पर्याय क्रमांक आहे 3, तो परीक्षेमध्ये तुम्ही तो गोल रंगवायचा आहे. अशा पद्धतीने ही विविध उदाहरणांचा तुम्ही सराव करायचा आहे. तर आता पुढचं उदाहरण तुम्ही काय करायचं आहे, घरच्या अभ्यासामध्ये व्यवस्थित सोडवायचं आहे आणि त्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकायचं आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला आहे. उद्या आपण भेटूया नवीन माहिती नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.